आंबेगाव तालुक्यातील सालगावचे रहिवासी व मुंबई येथे कार्यरत असलेले पोलीस हवालदार अजय नथुराम गव्हाणे वय 42 यांचे अपघाती निधन मुंबई येथे झाले. त्यांच्यावर सालगावी पोलीस इतमामात गुरुवार दिनांक 6 रोजी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस हवालदार अजय गव्हाणे हे घाटकोपर येथून कुर्ला नेहरूनगर पोलीस वसाहतीकडे दुचाकीवरून येत असताना रस्त्यावर टँकर उभा होता. टँकर चालकाने कोणत्याही नियमाचे पालन न करता चुकीच्या पद्धतीने टँकर उभा केला असल्याने हा अपघात झाला. त्यानंतर पोलीस हवालदार अजय गव्हाणे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. बुधवार दिनांक 5 रोजी सकाळी 9 वाजता त्यांचे निधन झाले. त्यांच्या मूळ गावी साल सिद्धेश्वर वैकुंठधाम तालुका आंबेगाव येथे घोडेगाव पोलीस ठाण्यातील पोलिसांच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली असा परिवार आहे.